नमस्कार, एबी मराठीच्या उजनी अपडेटमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतो आहे. उजनीमधून आज सकाळपासून पूरनियंत्रणासाठी सातत्यानं विसर्ग वाढवला जात होता. कालपासून त्या ठिकाणी बहुतांश भागामध्ये मुसळधार पाऊस होतो आहे. मध्यरात्रीपासून जोरदार पावसानं त्या ठिकाणी हजेरी लावली. मात्र आत्ता थोडीशी दिलासादायक बातमी आहे. उजनीतून सोडलेला विसर्ग हा आज सायंकाळी 5:30 वाजता कमी करण्यात आलेला आहे. जो विसर्ग आज दुपारी 1 लाख क्युसेक्स करण्यात आलेला होता, तो 20,000 क्युसेक्सनं कमी केलेला असून 5:30 वाजता 80,000 क्युसेक्सनं पाणी हे उजनीतून भीमा नदी पात्रामध्ये सोडण्यात येत आहे. उजनीच्या पाणलोट क्षेत्र असेल किंवा आज दिवसभरामध्ये आपण विचार केला, रडारवरती त्या ठिकाणी मी पाहिलं तर त्या ठिकाणी संसर असेल किंवा उजनीच्या आसपासचा परिसर असेल, तिथं पावसाच्या हजेरी तितक्याशा जोरदार प्रमाणात नाही. त्याचबरोबर उजनीच्या वर असणारी जी धरणं आहेत, जेणेकरून भीमाशंकर, खिरेश्वर या भागामध्ये आज दिवसभरामध्ये त्या ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला नाही आणि त्यामुळं उजनीत दौंडकडून येणारी आवक कमी आहे आणि त्यामुळं थोडासा दिलासादायक बातमी आहे. उजनीतून सोडलेला 1 लाखाचा विसर्ग तो 20,000ने 5:30 वाजता कमी करून सध्या 80,000 क्युसेक्सनं उजनीतून भीमा नदी पात्रामध्ये पाणी येत आहे. मात्र आजची रात्र आणि उद्याचा दिवस हवामान विभागाचा रेड अलर्ट आहे आणि त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं या सूचना प्रशासनाच्या वतीनं देण्यात येत आहे.